संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
प्राध्यापक डॉक्टर ए. जी. मगदूम यांचा सेवानिवृत्ती निमित्त सत्कार समारंभ संपन्न. सिद्धनेर्ली येथे नुकताच प्राध्यापक डॉक्टर ए. जी. मगदूम यांच्या निवासस्थानी सेवापूर्ती निमित्त सहपत्नीक सत्कार समारंभ पार पडला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शिवराज हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे माजी प्राचार्य व राष्ट्रपती पुरस्कार विजेते माननीय पी. डी. मगदूम यांनी भूषविले. यांच्या शुभहस्ते प्राध्यापक डॉक्टर ए. जी. मगदूम यांचा सपत्नीक बुके, शाल, श्रीफळ, पेहराव, मानपत्र व स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी आपल्या मनोगतांमध्ये दिवंगत नेते खासदार सदाशिवराव मंडलिक यांनी ग्रामीण भागातील मुला-मुलींचा विचार करून शिक्षणाचा प्रसार व्हावा म्हणून अनेक शाळा व महाविद्यालये ग्रामीण भागातच काढली. तसेच डॉक्टर ए. जी. मगदूम यांच्याही योगदानाची आठवण करून दिली. या कार्यक्रमाचे संयोजन प्राध्यापक डॉक्टर शिवाजी पोवार व प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग फराकटे यांनी केले होते. स्वागत व प्रस्ताविक प्राध्यापक डॉक्टर शिवाजी पोवार यांनी केले. यावेळी त्यांनी डॉक्टर ए. जी. मगदूम यांच्या समवेतच्या अनेक आठवणींना उजाळा दिला. तसेच प्राध्यापक डॉक्टर पांडुरंग फराकटे, प्राध्यापक सुरेश दिवाण, प्राध्यापक राम पाटील यांनी डॉक्टर ए. जी. मगदूम यांच्या सोबतचे अनेक किस्से उलगडले. मानपत्राचे वाचन प्राध्यापक संजय हेरवाडे यांनी केले. ग्रामस्थांच्या वतीने कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. प्राध्यापक डी. ए. सददेस यांनी सूत्रसंचलन केले. तर आभार प्राध्यापक महादेव बेनके यांनी मानले. यावेळी महाविद्यालयीन प्राध्यापक डॉक्टर एम. ए. कोळी.